सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीचं बिगुल वाजलं असून दहा नोव्हेंबरला मतदान तर अकरा नोव्हेंबरला मतमोजणी पार पडणार आहे.
राज्यातील दुसऱ्या क्रमांकाची बाजार समिती म्हणून ओळख असलेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक अखेर लागली असून दहा नोव्हेंबर रोजी मतदान तर अकरा नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याचा शासन निर्णय शुक्रवारी प्रसिद्ध झाला. राज्यातील सहकारी संस्थांच्या निवडणुकांना शासनानं तीस सप्टेंबरपर्यंत स्थगिती दिली होती, परंतु शुक्रवारी सोलापूर आणि बार्शी बाजार समितीच्या निवडणूक प्रक्रियेला सुरुवात करण्याचा शासन निर्णय निघाला. सोलापूर बाजार समिती आणि बार्शी बाजार समिती तसंच विधानसभेची निवडणूक एकत्र होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान आमदार विजयकुमार देशमुख यांनी दोन वेळा मुदतवाढ आणली होती. त्यानंतर प्रशासक म्हणून मोहन निंबाळकर यांची नियुक्ती काही दिवसांपूर्वी करण्यात आली. सध्या ते कारभार देखील पाहत आहेत. यामध्ये अशासकीय सदस्य निवडीची प्रक्रियाही थांबली होती. त्यामुळं शासन निवडणुका घेणार की अशासकीय सदस्यांच्या निवडी करणार असा पेच पडला होता. सध्या विविध कार्यकारी सेवा सोसायटी आणि ग्रामपंचायत सदस्य यांच्यामधून मतदान असल्यामुळं माजी आमदार दिलीप माने आणि जिल्हा दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे यांच्या बऱ्यापैकी संस्था ताब्यात आहेत. त्यामुळं दक्षिण आणि उत्तर सोलापूर तालुक्यापुरतं कार्यक्षेत्र असलेल्या बाजार समितीच्या चाव्या आपल्याकडंच मिळाल्या पाहिजेत यासाठी ते प्रयत्नशील राहणार आहेत. तर दुसरीकडं आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी हेही प्रयत्न करणार आहेत. दुसरीकडं महाविकास आघाडीमधील नेते एकत्र येऊन बाजार समिती ताब्यात घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. इकडं विधानसभेला सामोरं जायचं की सोलापूर बाजार समिती ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न करायचे असा पेच देखील या आजी माजी आमदारांसमोर असणार आहे.